27 उसाच्या रसासोबत निघणारे तंतू किंवा घाण, त्याला म्हणतात मळी. 32 आडवं फुलाचे आवरण, त्याला म्हणतात पाकळी. तीन शब्द, तीन अक्षरे. 37व्यातलं आडवं आहे बघा, तेज कांती, त्याला म्हणतात रया. रया. आता 32व्यातलं उभं झाडाभोवतीचा ओटा, त्याला आपोआपच झालं आहे ते पार. झाडाभोवतीच्या ओट्याभोवती लोक बसून विश्रांती करतात, गप्पा मारतात, सांबार चौकशा करतात.